नाशिक जिल्ह्यातही केंद्रीय संचार ब्युरोच्या वतीनं आयोजित मतदान जनजागृती रथाचं उद्घाटन जिल्हाधिकारी शशिकांत मंगरूळे यांच्या हस्ते आज झालं. अतिदुर्गम भागात तसंच मतदानाची टक्केवारी कमी असलेल्या भागात हा मतदान जनजागृती रथ फिरून नागरिकांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करेल. यासोबतच आनंद तरंग संस्थेचे कार्यकर्ते लोककला, गीतं आणि शाहिरीच्या माध्यमातून मतदान जनजागृती करत आहेत.
प्रत्येक दिवस आम्ही कार्यक्रम ठेवलेले आहे. तर 8 तारखेला रॅली मोठ्या प्रमाणावर घेतलेली आहे आणि आता मॅरेथॉनच्या नियोजन आम्ही शहरी भागात, कारण शहरी भागात टक्केवारीचे प्रमाण थोडं कमी असते वोटिंगचं, तर 17 तारखेला नाशिकमध्ये एक मोठा मॅरेथॉन, स्वीप मॅरेथॉन आम्ही ऑर्गनाईज करत आहोत. त्याच्यासोबतच आम्ही मॅस्कॉट केलं आहे, आपल्याला माहिती आहे वोटोबा म्हणून, तर ते वोटोबा सगळीकडे फिरत आहे, गावी गावी जाऊन ते लोकांना भेटत आहे.